जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया काठी, रतनाचे दिवे माणिकाच्या ओटी, माणिकाच्या ओटी, हिरे या ज्योती.
मंगलगौरी मंगल माते वंदन करीतो तुला. फुगड्यांनी सुरुवात करू आपण मंगळागौर जागरणाला.
हो गं बाई, खरंच.
चला ग, आपण खेळूया ग सगळ्या
चला खेळा.
नाही, अनुजा चल गमतीने अनुजा पहिली फुगडी.
हो हो हो, पहिली हो.
हा.
चहा बाई चहा, गवती चहा, मैत्रिणी मैत्रिणीची फुगडी पहा, पाहत पहा उठोनी जा, कंबर फुगडी खेळा जागा द्या, तुम्ही जागा द्या. कंबर फुगडी, कंबर फुगडी, कमरेची बाई कमरेची, कमरेला घातला वेढा, आपण खाऊ पेढा, तुम्ही मात्र तांदूळ सडा. सडू बाई सडू, तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला, भाऊजी आले जेवायला. दंड फुगडी, दंड फुगडी दंडाची, बाई माझी पिंडाची, लाडवा वरती जाईन ग, फुलपाखरू घेऊन येईन ग.
अहो थांबा.
ए ए का का काय झालं? अरे हो हो, नवीन बरोबर
अगं नवीन फुगडी आहे.
आमची स्पेशल.
आहे. हो हो, अगदी बरोबर आहे.
येस, बरोबर आहे.
हा, वेगळी फुगडी आहे. दंड फुगडी दंडाची, दंड फुगडी दंडाची, अहो ही आहे पद्मासनाची. ए मस्त. ए ए ए चला, एवढं एवढं काय पाट, पाटावर काय गणपती, गणपतीच्या आईचं नाव काय पार्वती, पार्वतीच्या कानात काय चुड्या, तुमच्या आमच्या बसू द्या.
हा.
हळद घे कुंकू घे, तुझ्या नवऱ्याचं नाव घे, हळद लाव कुंकू लाव, रोहिणी आता तू घे नाव.
बरोबर, रोहिणी रोहिणी.
लाजू नको.
ए थांबा काय गं?
हा.
असं काय होतं?
लाजू नको आता, नीट घे. हा घे.
बरं ठीक आहे, घेते मग. आजघर माझघर, माझघराला लागून स्वयंपाकघर. आजघर माझघर, माझघराला लागून स्वयंपाकघर, स्वयंपाकघराच्या पुढे परसदार, परसदारी अंगण, अंगणात तुळशी वृंदावन, दिवा तुळशी पुढे लावते वाकून आणि संजीवांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा, काय छान. एक कमळ कमळ फुगडी खेळा ना आता.
हो चालेल चालेल.
हा.
कमळ कमळ कमळ.
फुलात फुलबाई कमळाचं, कमळाचं श्री विष्णूला वाहायचं बाई वाहायचं बाई वाहायचं.
ए ए ए, छान आहे, छान. ए शिवारा घुम, अडवळ घुम खेळा तुम्ही आता.
सुंदर झाला.
जाऊ दे, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळच्या वेलीवर पाय कसा देऊ, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, नागिणीच्या फणीवर दिवा कसा लावू, मुठभर चारुळाचं पान कसं देऊ, अडवळ घुम पडवळ घुम, शिवारी धुम शिवपुरी धुम.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
ए बास बास, शिवारा चला आता. हे काय शिवारी शिवपुरी, शिवारी शिवपुरी, केतकी रानफुले, कुमारी घुम पोरी घुम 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 घुम. शिवारी शिवपुरी पागोटे तू नीट करी, शिवारी शिवपुरी पागोटे तू नीट करी. अ पागोटेवाले पाहुणे, चला चला लवकर.
हो चला, ठीक आहे, मी इकडे.
पागोट आगोटा पागोटा आगोटा पागोटा, घालीन म्हणते भिंगोटा, मथुरच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी नेसेन म्हणते.
हा, करता तुम्ही.
आगोटा पागोटा आगोटा पागोटा, दोडका तू किसाता. किस बाय किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, अडिंग फोड बाई अडिंग फोड, किस बाय किस दोडक्याला पाणी घाल घाल, माझी वेणी लांब लांब. किस बाय किस दोडका किस, किस बाय किस दोडका किस, दिंड्या तू मोडग पोरी मोडग पोरी.
चला चला चला.
दिंड्या मोडग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोडग पोरी, दिंड्याची लांब दोरी, माका जोडग पोरी, माक्याला पिंग भारी, दिंड्या मोडग पोरी, तिखट मीठ आणतू घरी, तिखट मीठ आणतू घरी. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, आज वार सोमवार शंकराला नमस्कार, आज वार मंगळवार देवीला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, हटुश बांधू खेळायला. हटुश पानबाई हटुश, हटुश पानबाई हटुश, तोडतोड घालू आपण नटुश, सगळ्या वारी सदुश, देवाला नमस्कार करूश. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये, लवकर ये, हळद लावते कुंकू लावते, जेवायला वाढते, ये गौरी ये. हटुश पानबाई हटुश, ताकाचा डेरा करूश.
कात्रजच्या डेअरीचा हवाय का कुठल्या डेअरीचा हवाय?
चालेल कुठलंही, लोणी भरपूर पाहिजे.
ताक करू गसये करू गसये, ताकाला लोणी का नाहीये का नाहीये. ताक झालं धरा धरा, सोमू गोमूला प्यायला द्या. सोमू गोमू सोमू गोमू, सोमू गोमूचा नाडा, सासूबाई सुनेला धाडा.
गो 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 गो
काहीतरी आलं वाटतं.
काचकिरडाला वाटतं.
शी, काय घाबरले.
कशी केली?
शी, शी.
काही ए नाही नाही नाही, काचकिरडा खेळा ग. काचकिरडा पायमोरडा, काचकिरडा पायमोरडा, पायावर पडला पायमोरडा, किती ग बाई घाणेरडा, काचकिरडा पायमोरडा, पायावरून पाय गेला, पाय झाला लंगडा, काचकिरडा पायमोरडा, काचकिरडा पायमोरडा.
चांगला चिरडून टाकलाय.
ए झुंकू लुकू झुंकू.
हो हो, आम्ही खेळणार, आम्ही खेळणार.
घ्यायचं म्हणजे काय, प्रश्नच नाहीये.
हो हो.
झुंकू लुकू झुंकू, झुंकू लुकू झुंकू, कपाळी कुंकू, कुंकू का गलाल आपण झाले काल, नवरा कुठे गेला, मुंबईला गेला, परत का ग आला, कुंकूच नाही त्याला, काय आणलं तुला, साडी आणली मला, काय दिलं तुला, इश्श लाज वाटते, अहो लाज वाटते, हिला लाज वाटते.
लाज वाटते.
ए साळुंकी ए आळुंकी साळुंकी खेळा ना.
चालेल चालेल चालेल.
मग आळुंकी साळुंकी, आळुंकी साळुंकी, तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड हू बाई पगड हू, गेले होते राना विसरले पाना, पगड हू बाई पगड हू, गेले होते विहिरी विसरले दोरी, पगड हू बाई पगड हू, पगड हू बाई पगड हू, पगड हू बाई पगड हू. ए आता गोफे गोफे गोफ गोफे गोफ गोफ खेळूया.
गो गो
इकडे इकडे इकडे, आपला वेगळा.
आता दोन ग्रुप करू ना, दोन ग्रुप करू.
गो गो गो.
गोफिणू बाई गोफिणू, गोफिणू बाई गोफिणू, अर्ध्या रात्री गोफिणू, गरे खा गरे पोटाला भरे, न खाईल त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली खटखट केली, उद्या मरायची ती आजच मेली. गोफिणू बाई गोफिणू, वाकडा झिम्मा आपण खेळू. वाकडा झिम्मा. खणखण कुदळी मणमण माती, देऊळ खचलं चांदण्या रात्री, चांदण्या रात्रीचे माणिक मोती, घाल घाल गौराई आपल्या नाकी, खणखण कुदळी. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या, साजणी सू साजणी सू, देवळाच्या पाठीमागे महादेवा तू, कृष्ण गुजरी हरी गुजरी, भिंतीवरचा हार माझा हात पदरी, काय करू बाय काय करू बाय, हाटुष्य पान तू खेळू की काय. नदीचं पाणी झुळझुळ वाहत, होडीला माझ्या माहेरी नेत, सरसर चालली माझी ही नाव, समृद्ध आहे माहेरचं गाव, माझ्या माहेरचं गाव. ए चला, हे मस्त मस्त मस्त. हाट घोड्या हाट, हाट घोड्या हाट, बाजाराची वाट, बाजारात चोरी जाऊ नको दोरी, हाट घोड्या हाट, बाजाराची वाट, हाट घोड्या हाट.
ती सासूबाई आणि यांचं गाता.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझे जोडे काय ग केलेस, काय ग केलेस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? बहिणीच्या लग्नात बहिणीलाच दिले अहो, बहिणीलाच दिले.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
अग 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 माझ्या सावती
ए, हे काय बाजूला, ए बाजूला.
झालं झालं.
माझे गोट घेतलेस का ग, का ग, का ग, का ग, का ग, का ग? माझे बिलवण घेतलेस का ग, का ग, का ग, का ग, का ग, का ग, का ग? भांडा, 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 भांडा. ए, आता नाच ग घुमा. ए नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. ए नाच ग घुमा, नाच ग घुमा,
कशी मी नाचू,
नाच ग घुमा.
कशी मी नाचू,
या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला. कशी नाच ग घुमा,
कशी मी नाचू? अंगणात सासू, कशी मी नाचू,
नाच ग घुमा.
कशी मी नाचू,
गेलं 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 गेलं.
पडला पडला पडला, तू पडला.
नाच ग घुमा.
हा.
काय सुद्धा पडलं, मी धरलाय धरला जाऊ.
नाही मला.
टिकीच पान बाई की, टिकीच पान बाई की, सुंदर माझा सुसू, सुंदर माझा सुसू. आल्या ग बाई गुजरणी गुजरणी, आल्या ग बाई गुजरणी गुजरणी. कापूस घ्या ग पिंजारणी पिंजारणी, कापूस घ्या ग पिंजारणी पिंजारणी. कापूस पडला सरकीचा सरकीचा, कापूस पडला सरकीचा सरकीचा. पाऊस पडला मोत्यांचा मोत्यांचा, पाऊस पडला मोत्यांचा मोत्यांचा. टिकीच पान बाई की, सुंदर माझा सुसू, टिकीच पान बाई की, सुंदर माझा सुसू, टिकीच पान बाई की, सुंदर माझा सुसू, टिकीच पान बाई की, सुंदर माझा सु.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. तुझ्या पायरी.
आजचं 21वं शतक चालू आहे, तरीही महिला ही पुरुषाच्या सोबतीने उभी आहे, पण तिच्यावर होणारे अन्याय मात्र कमी नाही झालेले आहेत. कुठल्या तरी घरामध्ये तिची मारहाण चालू असते, रस्त्यावर सुद्धा ती सेफ नाही, कॉलेजला जाते तरी एकतर्फी प्रेमामधून तिच्यावर ॲसिड फेकलं जातं किंवा बलात्कार केले जातात. का स्त्रियांची काय चुकी आहे? त्यांनी कपडे असे घातले तरी त्यांना सांगतात नाही तुम्ही कपडे व्यवस्थित घाला. स्त्रियांना समजवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार द्या की पर स्त्री ही बहीण आणि माता आहे. आपल्या शिवाजी महाराजांनी पण सांगितलेलं आहे की स्त्री ही माता आणि बहिणीच्या समान आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, स्त्रियांवर होणारे अत्याचार त्यांना शिकू द्या, त्यांना पुढे जाऊ द्या. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जात आहेत पण त्यांना योग्य तो न्याय मिळत नाहीये. ती लाडकी बहीण योजना आणली ना, त्याच्याऐवजी तुम्ही लाडकी बहीण सुरक्षा ही योजना आणा. कारण देशामध्ये प्रत्येक तासा तासाला बलात्कार होत आहे, आपल्यापर्यंत येत नाहीये. एका स्त्रीला हुंडासाठी छळ केला जातो पण आपल्यापर्यंत पोहोचत नाही. जेव्हा आपल्यापर्यंत पोहोचला जातो तेव्हा आपण काय म्हणतो, अरे तिच्यावर बलात्कार झाला, आपण एवढंच म्हणतो आणि पुढच्या दुसऱ्या दिवशी ते सगळं विसरून जातो. अरे तुमची जशी आई आणि बहीण आहे तरी दुसऱ्यांची स्त्री ही आपली आई आणि बहिणीच्या समान आहे. धन्यवाद. जय भवानी.